अकोला म्हटलं म्हणजे MH-30 म्हणजे विषय हार्ड असतो भावा. इथं तुम्ही कोणाले पलान म्हटलं की 56 इंचाची छाती 72 वर गेल्याशिवाय तिची राहत नाही. पलान म्हणजे पलान हा शब्द फक्त अकोल्यासाठी आहे, अकोल्यातल्याच लोकांसाठीच आहे. आणि दुसरं म्हणजे इथं आल्यावर राजराजेश्वराचं दर्शन. संत गजानन महाराजांचं मंदिर बुलढाण्यातल्या शेगावमध्ये आहे, पण अकोलेकरांचा जीव सगळ्यात जास्त त्यांच्यावर आहे. दर्शनाला शेगाव आणि बुलढाणा अमरावतीपेक्षा जास्त लोक अकोल्यातले धावा करतात संतनगरीचा. मुंबई पुण्यात असतो वडापाव, तो वडा त्या पावमध्ये टाकून खातात. नाही, इथं असतो आलू बोंडा, इथं असते सांबारवडी, त्यावर झणझणीत वरून रस्सा आणि तोही पाहिजे तसा. आणि ते झणझणीत खाल्ल्याशिवाय या आलू बोंड्याची मजा अकोलेकरांना येत नाही त्या वडापावमध्ये. हे फिक्स आहे बरं का भावा. इथं लग्न असू द्या, मरण असू द्या, नाही तर कोणतंही कारण असू द्या, जेवणाचा माणूस मेनू जो आहे जेवणाचा तो फिक्स आहे. वांग्याची भाजी, वरण, पोळी आणि डॅश डॅश शिरा. तुम्हाला जर रोडगे खायचे असतील तर भावा तेल्हाऱ्यातल्या वारी जे हनुमान, वारू हनुमान जे ठिकाण आहे, इतकं निसर्गरम्य ठिकाण आहे, त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. रोडगे म्हटलं म्हणजे is equal to वारी हनुमान तेल्हारा, हे फिक्स आहे. किल्ला आणि धबधबे फिरायचं म्हटलं की अकोटच्या पासून तुम्ही MP कडे गेले की तुम्हाला नरनाळा किल्ला, आमचा मानाचा विषय, विषय हार्ड आहे. नरनाळा आणि त्याच्या शेजारचे असलेले धबधबे म्हणजे आमची पर्यटन स्थळ अकोला जिल्ह्यातली. अकोल्याची खासियत अजून आहे खेळासंबंधी. इथं पोरांना क्रिकेट आवडत नाही, इथं पोरं आहेत कबड्डीच्या दिवाने, नुसते आऱ्या पारवाले सामने होतात, बघायला यावंच लागतं. इथली माणसं डेंजर डॉन, खतरनाक नारळासारखी, वरून दिसायला टणक डेंजर डॉन, पण आतून मऊ साधी भोळी माझी वराडी माणसं. तुम्हाला जीवायला जीव देणारी, तुमच्या सुखदुःखात साथ असणारी, तुम्ही जर कधी साथ दिली रात्रीच्या 12 वाजता सुद्धा मदत करणारी माझी साधी भोळी वराडी माणसं या अकोला जिल्ह्यातली. पण कोणी जर आगाऊपणा केला तर आरेला कार्य म्हणायला ही पोरं वेळ लावत नाहीत. आगाऊपणा केला म्हणजे मास जाग्यावर जिरवण्याची प्रथा परंपरा अकोल्यावाल्यांची. फक्त शेवटचं सांगतो की अकोला जिल्ह्यात मोठमोठे विकास पुरुष, विकास महर्षी होऊन गेलेले आहेत, आमदार, खासदार, मंत्री, संत्री. त्यांनी फक्त एक काम करा, अकोल्यात जरा MIDC मध्ये मोठमोठ्या कंपन्या आणा. मुंबई पुण्यात पोरांना कामाला जावं लागतं, हाल होतात बाहेर. पोरा इथं जगतील, चांगल्या हक्काचं कमावतील, हक्काचं अकोल्याचं नाव पुढे करतील. त्यामुळे सगळ्या विकास पुरुषांना, विकास महर्षींना माझं आव्हान आहे, एक नम्र विनंती आहे अकोलेकर म्हणून की जरा MIDC आणा. धन्यवाद.